नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शुभांगी लाईफस्टाईलमध्ये. तर पहा, आषाढ महिना चालू झाला की गुळाच्या कापण्या घरोघरी करत असतात. ह्याच्या ह्या खुसखुशीत लागतात आणि चहासोबत सकाळी तुम्ही जर खात असाल तर पौष्टिक आणि पोट भरील असा गुळाच्या पाकण्या घरोघरी केल्या जातात. आषाढ महिना चालू झाला की सगळ्यांच्या घरामध्ये गुळाच्या पाकण्या तयार करण्यासाठी सुरुवात होते. तर पहा, बरेच जणांच्या ह्या ज्या पाकण्या आहेत, ह्या कापण्या ज्या आहेत तर त्या कडक होतात, कधी मऊ पडतात, तर कधी आतून कच्च्या राहतात. तर पहा, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुळाच्या पाकण्या व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने कशा पद्धतीने कराव्यात, चिकट न होता व आतून कच्चं न राहता अतिशय सोपे आणि खुसखुशीत अशा होतील अशा पद्धतीने आपल्याला आज गुळाच्या पाकण्या बनवायच्या आहेत. सर्व साहित्याचं योग्य ते प्रमाण घेऊन आज आपण बनवणार आहोत गुळाच्या कापण्या आणि एकदम खुसखुशीत तोंडात टाकल्यानंतर विरघळणार अशी ही गुळाची पाकण्या. आपण नेहमी गुळाच्या पाकण्या तयार करण्यासाठी जे पदार्थ वापरत असतो, जे साहित्य वापरत असतो, त्यापेक्षा खुसखुशीत आणि नरम होण्याकरिता आपल्याला अशी एक वस्तू यामध्ये वापरायची आहे. ही वस्तू वापरल्यामुळे किंवा हा पदार्थ वापरल्यामुळे जी गुळाची कापण्या आहेत त्या खुसखुशीत होतील, सोबतच खुसखुशीत होतात आणि सोबतच थोड्याशा कुरकुरीत लागतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गुळाच्या पाकण्या कशा पद्धतीने बनवायच्या आहेत चला तर जाणून घेऊया. तर पहा, गुळाचा पाक करण्यासाठी किंवा गूळ वितळून घेण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला एक वाटी गूळ टाकायचा आहे आणि त्यानंतर ज्या वाटीने तुम्ही गूळ घातलेला आहे त्याच वाटीने आपल्याला इथे वाटीभर पाणी घालायचं आहे. तर पहा, आपण जेवढा गूळ घेतलेला आहे तेवढाच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर पहा, तुम्ही जे पदार्थ साहित्य घेतायत तर ते साहित्य तुम्ही कमी प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात जर घेत असाल तर ही जी कापण्या आहेत, गुळाच्या कापण्या आहेत त्या व्यवस्थित होत नाही, कडक होतात किंवा आतून कच्च्या राहतात. चमच्याने पूर्ण आपण जे वितळून घेऊया, गूळ जे आहेत ते फक्त वितळला पाहिजेत अशा पद्धतीने आपल्याला वितळून घ्यायचे आहेत. जो त्यातील गूळ जो आहे कढईमध्ये आपण टाकलेला आहे तर तो मेल्ट झाला पाहिजेत अशा पद्धतीने आपल्याला जो गूळ आहे तो वितळून घ्यायचा आहे. तर पहा, गुळाचा आपल्याला इथे पाक बनवायचा नाही तर फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थंड करण्यासाठी एका साईडला ठेवून देऊयात. तर पहा, इथे आपल्याला मोहन तयार करण्यासाठी तीन चमचे तूप घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. याचा धूर निघेल अशा पद्धतीने आपल्याला गरम करायचा नाही. जे तूप आहे ते फक्त पातळ झालं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला गरम करायचं आहे. जर तुम्ही तेल घालत असाल पण तूप टाकल्यामुळे त्यामध्ये एक सुगंध तुपाचा येतो आणि ज्या आपल्या कापण्या आहेत त्या खुसखुशीत आणि मऊ होतात म्हणून तूप टाकले जाते आणि चहाबरोबर खाण्याकरिता अतिशय उत्तम लागतात. इथे दोन वाटे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
ज्या वाटीने आपण इथे गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला इथे गव्हाचं पीठ दोन वाट्या घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालूया. तर पहा, कोणताही गोड पदार्थ करत असताना थोडेसे मीठ आवर्जून टाकावे, कारण चवीला हा पदार्थ अतिशय छान लागतो. एक चमचा तुम्हाला वेलची पूड घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुंठ पावडर एक चमच टाकू शकता आणि एक चमच जी खाण्याची सोप आहे ती टाकू शकता. तर मी फक्त इथे वेलायची घातलेली आहे, कारण मुलांना सुंठ आणि जी सोप आहे ती आवडत नाही, त्यामुळे मी याच्यात टाकली नाही. हाताने पूर्ण मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर याची व्यवस्थित मूठ होते का बघायचं आहे. मुठीमध्ये धरायचा आहे आणि त्याचा गोळा तयार होतो का बघायचा आहे. जर मूठ व्यवस्थित झाली तर समजून जायचं की आपलं जे मोहन टाकलेलं आहे तुपाचं, तर त्या तुपामुळे याला खुसखुशीतपणा येणार आहे आणि याची मूठ व्यवस्थित लाडूसारखी बांधलेली गेलेली आहे. तुपाचं अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे. आता गुळाचं पाणी आपण यामध्ये टाकण्याकरिता घेऊयात. तर पहा, गुळाचं पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपल्याला एक गाळणी घ्यायची आहे आणि गाळणीच्या साहाय्याने यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं टाकत आपल्याला हे जे मिश्रण आहे ते भिजवून घ्यायचं आहे. जेव्हा पाक तुम्ही चाळणीने गाळून घेता त्यावेळेस तो कचरा आहे तो निघून जाईल आणि पाक व्यवस्थित होईल. आणि त्यानंतर पहा, आपल्याला थोडं थोडं यामध्ये जो रवा आहे तो अर्धी वाटी रवा टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बेसन अर्धी वाटी टाकायचे आहे. आणि हा जो आपण कणिक मळून घेणार आहोत तर ती घट्ट मळायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. तर पहा, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा आपण पाक बनवतो त्यावेळेस जे पाक आहे ते पूर्णपणे थंड व्हायला हवे अशा पद्धतीने आपल्याला गोळा तयार करायचा आहे. जर तुम्ही गरम पाणी टाकलं तर जे पीठ आहे ते जास्त लागेल आणि पीठ जास्त लागल्यामुळे आपण जे मिश्रण घेतलेलं आहे ते पूर्णपणे बिघडेल आणि जे आपण गुळाच्या कापण्या करत आहोत ते पूर्णपणे बिघडतील. त्यामुळे थंड झाल्यानंतर पाक जे आहे ते टाकावे आणि हे पीठ पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपल्याला लाटण्याकरिता घ्यायचं आहे. तर पहा, यामध्ये दोन गोळे तयार करायचे आहे. एकच गोळा घेतलेला आहे तर त्याची आपल्याला पोळी लाटायची आहे. तर तुम्ही बघू शकता, तर आपल्याला पिठाची गरज सुद्धा पडली नाही, कारण जो उंडा आपण तयार केलेला आहे तो पोलपाटलाला चिटकत सुद्धा नाही. तर पहा, याची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यावर खसखस लावायची आहे किंवा तुमच्याकडे तीळ जर असेल तर तुम्ही तीळ लावू शकता. आणि त्यानंतर याची पोळी लाटल्यानंतर याच्या काप असे करून घ्यायचे आहे, जसे आपण शंकरपाळ्याचे काप करत असतो तसे काप आपल्याला इथे करून घ्यायचे आहे. तुम्ही सुरीच्या साहाय्याने करू शकता किंवा तुमच्याकडे जर कटर असेल, पास्ता कटर किंवा कोणतीही चाकू असेल तर त्या चाकूच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही हे जे कापणी आहे ती करू शकता. तर नंतर आपल्याला एकदम बारीक गॅस करायचा आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहे. तर पहा, तुम्ही कापण्या तळण्याकरिता टाकत आहात त्यावेळेस ती गॅस आहे ती खूप बारीक ठेवायचा आहे, फुल गॅसवर तळायच्या नाही, कारण जर तुम्ही फुल गॅसवर तळल्या तर ह्या कापण्या ज्या आहे त्या आतमधून कच्च्या राहतात. तुम्ही कापण्या ह्या बारीक गॅसवरच तळावे, ज्यामुळे कापण्या ज्या आहेत त्या खुसखुशीत आणि मऊ होतील. तुम्ही बघू शकता कापण्या कशा पद्धतीने झालेल्या आहेत, किती खुसखुशीत आणि मऊ झालेल्या आहे. हाताने जेव्हा तोडेल तेव्हा त्या लगेच तुटतील अशा पद्धतीने झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.